Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
बीडमधील संतोष देशमुख हत्या प्रकरण, अत्याचाराच्या वाढत्या घटना तसेच आता पुण्याच्या स्वारगेट स्थानकातील बलात्काराच्या घटनेने पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्न उपस्थित केले जात आहेत. अशातच आता राज्याच्या पोलीस यंत्रणेत मोठे बदल करण्यात आले असून 13 बड्या पोलीस अधिकाऱ्यांची तडकाफडकी बदल्या करण्यात आल्या आहेत. गेल्या काही दिवसांपासून राज्यामध्ये IAS अधिकाऱ्यांच्या बदल्यांचे सत्र सुरू आहे. अशातच आता 13 वरिष्ठ IPS अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. या बदल्यांमध्ये पोलीस अधीक्षक, उपायुक्त दर्जाचे अधिकारी आणि IPS अधिकाऱ्यांचा समावेश आहे, ज्यामध्ये मनोज कुमार शर्मासह यशस्वी यादव, RB Dahale यांचा समावेश आहे. बदल्या झालेल्या पोलीस अधिकाऱ्यांची यादी याप्रमाणे: यशस्वी यादव, अपर पोलीस महासंचालक सायबर महाराष्ट्र; अशोक मोराळे, विशेष पोलीस महानिरीक्षक मोटर परिवहन विभाग; निखिल गुप्ता, अपर पोलीस महासंचालक; KM Mallikarjun Prasanna, अपर पोलीस महासंचालक प्रशासन; राजीव जैन, विशेष पोलीस महानिरीक्षक राज्य राखीव पोलीस बल; मनोज कुमार शर्मा, विशेष पोलीस महानिरीक्षक कायदा सुव्यवस्था; RB Dahale, विशेष पोलीस महानिरीक्षक राज्य गुन्हे अभिलेख केंद्र; छेरिंग दोर्जे, अपर पोलीस महासंचालक; अभिषेक त्रिमुखे, अपर पोलीस आयुक्त प्रादेशिक विभाग बृहन्मुंबई; सुरेश मेखला, अपर पोलीस महासंचालक आर्थिक गुन्हे; अश्वती दोर्जे, अपर पोलीस महासंचालक महिला व बाल अत्याचार प्रतिबंधक विभाग; सुहास वारके, अपर पोलीस महासंचालक कारागृह व सेवा सुधार आणि श्रेणिक लोढा, अपर पोलीस अधीक्षक खामगाव बुलढाणा.